जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी जिल्ह्याचे अध्यक्ष बादशाह योगेश भैया, आमचे मित्र आकडे काका, तालुक्याचे अध्यक्ष महादेवराव, युवकाचे हलगर साहेब, नंदू कुटे शहर अध्यक्ष आणि व्यासपीठावर सर्व सेलचे पदाधिकारी, समोर बसलेले सर्व तालुक्याचे तालुका अध्यक्ष, सर्व सेलचे प्रमुख, आज आपल्याला संविधान बचाव आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब आणि आपले पालकमंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या दोघांच्या सूचनेवरून जिल्हाध्यक्षांनी जो आपल्याला प्रोग्राम दिला, तर या बीड जिल्ह्यामध्ये, बीड मतदारसंघामध्ये आणि बीड तालुक्यामध्ये आपापल्या तालुक्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं महिलासाठी जिजाऊचे कार्यक्रम असतील, युवकांचे असतील, सर्व या बीड मतदारसंघामध्ये राबवण्याचं काम आम्ही निश्चितपणे सर्व पदाधिकारी करू. आबांनी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम कशा पद्धतीने केलं पाहिजे. आबा, या बीड मतदारसंघाला पहिल्यापासून शिवरायांच्या मावळ्याप्रमाणे सवय आहे. मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही आम्हाला जबाबदाऱ्या दिल्या होत्या, धनंजय मुंडे साहेबांनी जबाबदारी दिली होती आबा. आणि या महाराष्ट्रामध्ये कोणी सुद्धा बीडची जागा राष्ट्रवादीची येईल असं कुणालाही वाटत नसताना ती जागा राष्ट्रवादीकडे आणण्याचं काम या बीड मतदारसंघाच्या बहादर मतदारांनी केलं. त्याच पद्धतीनं याही वेळेस आबा तुम्हाला बीड मतदारसंघाचा आमदार निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसचा देऊ हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आणि तुम्हाला शिवरायांच्या याच्यावर जे जे कार्यक्रम तुम्ही आम्हाला देता ते कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं या बीड मतदारसंघामध्ये राबवण्याचं आम्ही काम करू. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.